Preview, preview, preview.
खांडबारा ग्रामपंचायतीत जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न. खांडबारा ग्रामपंचायतीच्या सभागृहात जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जागतिक महिला दिनानिमित्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मुनिया वळवी, जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका शारदा बहिराम, अंगणवाडी सेविका फरीदा शेख यांनी मनोगत व्यक्त केले. खांडबाऱ्याचे सरपंच अविनाश गावित यांच्या हस्ते महिलांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापिका रंजना वळवी, शिक्षिका सुनीता वळवी, ग्रामपंचायत कर्मचारी विशाल गव्हाणे, संतोष रामराजे, जितेश गावित, विजय रामराजे, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, बचत गट सर्व सदस्य आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन आर बी वाघ यांनी केले.
आठ मार्च महिला दिवस. आजच्या दिवशी महिलांचा सत्कार केला जातो. हा म्हणजे महिला किती पुढे गेलेली आहे हे सगळ्यांना सांगितलं जातं, पण महिला सुरक्षित आहे का? सुरक्षित आहे नाहीये. महिला दिनाच्या दिवशी आपण सगळे म्हणत असतो, सगळे पुरुष मंडळी म्हणतात की हा महिला दिवस आहे, महिलाचा महिला दिन आहे. महिला खूप पुढे गेलेल्या आहेत, जरी त्या पुढे गेलेल्या आहेत पण जी तिला सुरक्षा पाहिजे ती हे आपलेच पुरुष देतात का? नाही देत. म्हणजे महिला दिवस साजरा करतो त्याच्यासाठीच आपण म्हणजे आपले जे आजूबाजू आहेत आपल्या घरामध्ये ती मुलांना सांभाळते, स्वतःच्या घरी बी दिवा लावते आणि ज्या ठिकाणी सासरी जाते तिथं सुद्धा ती उजाळा करत असते. पण तिला जी किंमत देण्यासारखी आहे ती दिली जाते का? नाही. तर प्रत्येक पुरुषाने महिला दिनाच्या दिवशीच हे ठरवून घ्यावं की आपली जी महिला आहे तिला आपल्यामधूनच जर आपणच तिला महत्त्व दिलं, घरच्याच माणसांनी जर द्यायला सुरुवात केली तर बाहेरचे लोक सुद्धा तिला देतील. आपलं आपली मुलगी असते, त्या मुलीला आपण वेळोवेळी टोकत असतो, हे करू नकोस, ते करू नकोस, तू मुलगी आहेस का? ती मुलगी आहे म्हणून तिने काहीच करू नये का? ती शिकते, पुढे जाते, मुलांपेक्षा ती जास्त प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे असते, तरी सुद्धा मुलीला मागं ओढलं जातं. म्हणजे महिला आहे म्हणून तिने काहीच करू नये का? हा प्रश्न आपल्या महिलांनी आणि त्याच्या मागे सुद्धा आईच कारणीभूत असते.
आई मुलीला सारखी टोकत असते की बाळा तू बाहेर जाऊ नकोस, तू हे करू नकोस, असं होऊ नये. या महिला दिनाच्या दिवशी मला एवढंच म्हणायचंय की जरी मुली माणसाच्या खांद्याला खांद्या लावून उभी आहे, पण तरी तिला कुठं ना कुठं कमी लेखलं जातं. नाही, ती नाही करू शकत. का नाही करू शकत? कारण ती तुमच्या बरोबरीने जरी उभी आहे पण ती करत नाही, तिला करता येणार नाही. अहो, ती विमान चालवायला लागली, ती वैज्ञानिक झाली, ती ह्या गोष्टी का करू शकत नाही? तिच्यात काही कमी आहे का? नाही. म्हणून मला एवढंच म्हणायचंय सर की महिला दिनाच्या दिवशी आपण सगळ्यांचा सत्कार करतो, सगळ्यांचा सत्कार घेतो, तसंच नेहमी सुद्धा तिला मानानं बघितलं पाहिजे. आणि हेच माझे दोन शब्द बोलून मी माझं भाषण.
महिला ही म्हणजे अशी वे एक सामान्य व्यक्ती आहे का ती सगळं करू शकते. म्हणजे दोघं घराची जि जिम्मेदारी तिच्यावर असते, एक माहेरचे पण एक सासऱ्याचे पण. ती म्हणजे मा आहे तर ती आज ही जगामध्ये एकदम ती महान बनून गेलेली आहे आणि प प- प्रत्येक क्षेत्रामध्ये तिचं वर्चस्व हे आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येक महिलाला असं माझ्याकडून मनापासून सलाम करते, नमस्कार करते, वंदन करते.
Purushottam Ahirrao, NazarBaaz news, Khandbara.